सांगली जिल्ह्यातील या गावात दररोज सकाळी न चुकता स्पीकरवर राष्ट्रगीत लावलं जातं. गावातील व्यापारी संघटनेनं सुरू केलेल्या या परंपरेमुळं गावकऱ्यांमध्ये देशभक्तीची भावना जागृत झाली आणि या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. आता हे गाव कोणतं आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. देशप्रेम केवळ 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दिवशी सोशल मीडियावर तुफान व्यक्त केलं जात असल्याचं चित्र दिसतं. अतिरेकी हल्ले, देशविरोधी कारवाई यात शहीद होणारे सैनिक यांची आपल्याला काही दिवसच आठवण राहते. काही दिवस सोशल मीडियावरील चर्चेनंतर मात्र याचा सर्वांनाच विसर पडतो. पण आपल्या देशात असं एक गाव आहे जे गेल्या 8 वर्षापासून न चुकता दररोज पहाटे राष्ट्रगीत स्पीकरवर लावून देशाप्रती, सैनिकांप्रती मानवंदना देतं. सांगली जिल्ह्यातील कृष्णा काठावर असलेलं आणि 10,000हून अधिक लोकवस्ती असलेल्या टुमदार भिलवडी गावानं अनोखा आदर्श देशासमोर ठेवलाय. प्रबळ इच्छाशक्ती, दृढनिश्चय आणि दृढसंकल्प असेल तर प्रत्येक प्रयत्न यशस्वी होऊ शकतो, असंच काहीसं भिलवडी गावच्या गावकऱ्यांनी केलं आहे. गावातील व्यापारी संघटनेनं सुरू केलेली राष्ट्रगीताची परंपरा 2020पासून अखंडितपणे सुरू आहे. रोज सकाळी बाजाराची, गावातील व्यापाराची सुरुवात होण्याआधी दिनविशेष, त्यावर आधारित एक प्रेरणादायी गाणं आणि घड्याळात 9 वाजून 10 मिनिटांनी राष्ट्रगीत लावलं जातं. व्यापारी संघटनेच्या पब्लिक ॲड्रेस सिस्टीमवरून हे राष्ट्रगीत लावलं जातं आणि त्याचा सर्व व्यापारी ग्रामस्थ मान राखतात. राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर सर्वजण स्तब्ध उभे राहतात. सांगली जिल्ह्यातल्या भिलवडीच्या व्यापाऱ्यांनी ही परंपरा कायम ठेवली आहे. सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी सायरन वाजतो. त्यानंतर 1 ते 2 देशभक्तीपर गीतं, त्यानंतर दिनविशेष सांगून पब्लिक ॲड्रेस सिस्टीममधून राष्ट्रगीत वाजतं. लोक थांबतात. राष्ट्रगीत सुरू झाल्यानंतर स्तब्ध उभे राहतात. राष्ट्रगीत संपल्यानंतरच व्यापारी आपली दुकानं सुरू करतात. नवख्या व्यक्तीसाठी हे आश्चर्यचकित होण्यासारखंच होतं. राष्ट्रगीताशिवाय एकही दुकान या गावात सुरू होत नाही. 15 ऑगस्ट 2020पासून भिलवडीमध्ये PA प्रणालीद्वारे जनगणमन हे राष्ट्रगीत दररोज वाजवण्यास सुरुवात केली तेव्हा काहींना वाटलं की देशभक्तीचा उत्साह काही दिवसात किंवा काही आठवड्यात कमी होईल.
मात्र सर्व निष्कर्ष खोटे ठरले. 10,000 लोकसंख्या असलेल्या छोट्या शहरातील नागरिकांमध्ये देशभक्तीचा उत्साह कायम आहे. सतत प्रेरणा देण्यासाठी राष्ट्रगीत वाजवण्याची ही संकल्पना या गावातील काही व्यापाऱ्यांनी सुरू केली. सकाळी 9 वाजता सायरन वाजल्यानंतर 52 सेकंदासाठी राष्ट्रगीत वाजवलं जातं, जे गावात सर्वत्र स्पीकरवरून ऐकवलं जातं. ऑडिओ सुरू होताच अगदी छोट्या गल्ल्या, रस्त्यावरील नागरिक राष्ट्रगीतासाठी उभे राहतात. गावातून जाणारा मार्गही अशाच प्रकारचा साक्षीदार आहे. जेव्हा राष्ट्रगीत सुरू होतं तेव्हा वाहतूक ठप्प होते आणि विविध वाहनातील नागरिक राष्ट्रगीतासाठी खाली उतरतात. ही संकल्पना यशस्वी करण्याचं श्रेय इथल्या लोकांना जातं, ज्यांनी केवळ पुढाकार घेतला आणि 2020 पासून देशभक्तीची भावना देखील यशस्वी करून दाखवली. असे बरेच लोक असतील जे वर्षातून फक्त दोनदा 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला राष्ट्रगीताला उभे राहत असतील. त्याशिवाय चित्रपटगृहात चित्रपट पाहताना राष्ट्रगीताला मान देऊन उभे राहणारे लोक आहेत. पण त्यामागे फक्त कायद्याचा धाक असेल. मात्र महाराष्ट्रातील छोट्याशा गावानं सकारात्मक संदेश दिला आहे.